श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, अक्षय तृतीयेला ज्या घरात हे पदार्थ खाल्ले जातात त्या घरात या दोन्ही गोष्टी भरल्या जातात. अन्न आणि संपत्तीचे भांडार असलेली आई लक्ष्मी दयाळू आहे. अक्षय तृतीयेला तुम्ही काहीही करू नका, पण हे खा आणि तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा वास असेल. प्रिय मित्रांनो, अक्षय तृतीया हा सनातन धर्मात खूप शुभ आणि पवित्र दिवस मानला जातो. याला अखातीस जे असेही म्हणतात. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी पंचांग पाहण्याची गरज नाही, कारण ही तिथी स्वतःच खूप शुभ मानली जाते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला केलेले दान, जप, हवन, स्नान आणि पूजा कधीही नष्ट होत नाही आणि त्याचे पुण्य आयुष्यभर टिकते. साधकाला शाश्वत पुण्य प्राप्त होते. याशिवाय अक्षय तृतीयेच्या शुभ सणाला देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करण्याची विशेष व्यवस्था आहे, ज्यामुळे संपत्ती, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. कारण अक्षय तृतीया हा एक असा दिव्य प्रसंग आहे जो सनातन धर्मात अत्यंत शुभ, पवित्र आणि पुण्यपूर्ण मानला जातो. या दिवशी स्वर्ग आणि पृथ्वी यांच्यामध्ये पुण्याचा वर्षाव होतो. भक्तांना त्यांच्या चांगल्या कर्माचे शाश्वत फळ मिळते, जे आयुष्यभर टिकते. याशिवाय अक्षय तृतीयेचा दिवस कोणत्याही ग्रहदोषाने बांधलेला नाही किंवा त्यासाठी कोणत्याही विशेष शुभ मुहूर्ताची आवश्यकता नाही, म्हणून याला अबुज मुहूर्त असेही म्हणतात. याशिवाय मित्रांनो, आपण सर्वांना सांगूया की शास्त्रांमध्ये असे नमूद आहे की या पवित्र तिथीला गंगा पृथ्वीवर अवतरली आणि भगवान विष्णूंचा सहावा अवतार परशुराम प्रकट झाला. तसेच महाभारताचे लेखन अक्षय तृतीयेच्या दिवशी सुरू झाले. हा तो शुभ दिवस आहे जेव्हा भगवान कुबेरांना संपत्तीची देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवून अपार समृद्धी प्राप्त झाली. अशा परिस्थितीत अक्षय तृतीया हा केवळ एक सण नाही, हा एक आध्यात्मिक दरवाजा आहे जिथे भक्ती, दान, श्रद्धा आणि शुद्ध अंतःकरणाने केलेले प्रत्येक कर्म अनंत पुण्य आणि आनंदाने कारण बनते. तिथे जीवनात शांती आणि समृद्धी कायमचे वास करते, ज्यामुळे साधकाचे अन्न आणि संपत्तीचे भांडार भरून जाते. याशिवाय अक्षय तृतीयेला भगवान श्रीहरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीजी यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि त्यांना प्रश्न विचारण्यासाठी भक्त विविध उपाय करतात. वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू खरेदी करा. पण आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की शास्त्रांमध्ये अशा काही गोष्टी वर्णन केल्या आहेत ज्या जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्री विष्णूजींना खऱ्या मनाने आणि श्रद्धेने अर्पण केल्या आणि प्रसाद म्हणून सेवन केल्या तर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होतात, ज्यामुळे तुम्हाला इतर देवतांसह भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीजींचे विशेष आशीर्वाद मिळतात.
ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम पाहायला मिळतात. जीवनातील सर्व समस्या, दुःख, वेदना आणि त्रास दूर होतात आणि कुटुंबात सकारात्मक ऊर्जा वाहते, ज्यामुळे आनंद, शांती आणि समृद्धी सुनिश्चित होते. याशिवाय भगवान विष्णूला या वस्तू भक्ती आणि शुद्धतेने अर्पण केल्याने भक्ताची आर्थिक स्थिती मजबूत होते, ज्यामुळे आयुष्यात आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. तसेच नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो, ज्यामुळे नातेसंबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतात. याशिवाय तुमची बोट रात्रभर प्रवास करते, नशीब सूर्यासारखे चमकते, ज्यामुळे जीवनातील प्रत्येक कामात यश मिळते. पण आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की शास्त्रांमध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही खाऊ नयेत, अन्यथा भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर रागावू शकतात, ज्यामुळे तुम्ही भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीजी यांच्या आशीर्वादांपासून वंचित राहू शकता आणि तुम्हाला तुमचे फळ मिळणार नाही. कारण अक्षय तृतीयेच्या शुभ सणावर या गोष्टींचे सेवन करणे अशुभ मानले जाते. असे केल्याने तुम्हाला जीवनात शुभ परिणामाऐवजी अशुभ परिणाम दिसतील. तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा वास करेल, जी घराच्या सुख, शांती आणि समृद्धीला बाधा आणेल. याशिवाय तुमचे आधीच पूर्ण झालेले काम देखील खराब होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला आयुष्यातील प्रत्येक कामात अपयश येईल. तसेच तुमची आर्थिक स्थितीही कमकुवत होऊ शकते. तुमचे नशीब देखील कमकुवत होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला जीवनात आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते आणि तुमच्या नात्यात कटुता देखील निर्माण होऊ शकते. अशा परिस्थितीत या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगते की दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी अक्षय तृतीयेचा शुभ सण कधी साजरा केला जाईल आणि अक्षय तृतीयेला सोने चांदी खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे. याशिवाय अक्षय तृतीयेला भगवान श्रीहरी विष्णूला कोणत्या गोष्टी अर्पण कराव्यात आणि कोणत्या गोष्टींचे सेवन करावे. तसेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही कोणत्या गोष्टी सेवन करू नयेत हे सांगेन. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अक्षय तृतीयेच्या शुभ सणाबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता राहणार नाही, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अपूर्ण ज्ञानामुळे जीवनात अपयश येते, ज्यामुळे तुम्ही भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीजींच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता. पण त्याआधी जर तुम्हालाही भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीजी यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावेत असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी लिहून तुमची उपस्थिती नोंदवा.
तर मित्रांनो, सर्वप्रथम दोन हजार पंचवीसमध्ये अक्षय तृतीयेचा शुभ पवित्र सण कधी साजरा केला जाईल आणि सोने चांदी खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे हे जाणून घेऊया. तर आपण सर्वांना सांगूया की यावेळी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथी एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस वाजता सुरू होईल आणि ही तिथी तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून एक वाजता संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार अक्षय तृतीयेचा शुभ सण यावेळी बुधवार तीस एप्रिल रोजी साजरा केला जाईल. याशिवाय जर आपण अक्षय तृतीयेच्या पूजेसाठी शुभ मुहूर्ताबद्दल बोललो तर पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून एक्केचाळीस ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत असेल. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने आणि चांदी खरेदी करणे विशेषतः शुभ मानले जाते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला अक्षय तृतीयेला सोने आणि चांदी खरेदी करायची असेल तर तीस एप्रिल अक्षय तृतीयेला सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ते दुपारी दोन वाजून एक मिनिटांपर्यंत या वेळेत सोने खरेदी करणे चांगले मानले जाते. याशिवाय मित्रांनो, आम्ही तुम्हा सर्वांना सांगतो की यावेळी अक्षय तृतीयेला अनेक शुभयोग देखील तयार होत आहेत. अशा परिस्थितीत यावर्षी अक्षय तृतीयेला शोभन योगाचा योगायोग तयार होत आहे. शोभन योग रात्री बारा वाजून दोन मिनिटांपर्यंत राहील. यासोबतच अक्षय तृतीयेला सर्वार्थ सिद्धी योग देखील तयार होणार आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेचे महत्त्व आणखीन वाढते. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हा सर्वांना माहीत असेलच की दोन हजार पंचवीसमध्ये अक्षय तृतीया पवित्र सण कधी साजरा केला जाईल. आता आपण जाणून घेऊया की अक्षय तृतीयेला भगवान श्री हरी विष्णूला कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या गोष्टींचे सेवन करावे, जेणेकरून भगवान श्री हरी विष्णू सर्वांना धन आणि समृद्धीचा आशीर्वाद देतील. पण प्रिय भक्तांनो, मी तुम्हाला सर्वांना सांगते की आमचे काम फक्त तुम्हाला सल्ला देणे आहे. तुम्हाला हे खायचे आहे की नाही हा तुमचा निर्णय आहे. आम्ही तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव आणत नाही की तुम्ही भगवान विष्णूला या गोष्टी अर्पण कराव्यात आणि अक्षय विधीवर या गोष्टींचे सेवन करावे. पण आम्ही तुम्हाला फक्त एवढेच सांगू की जर तुम्ही अक्षय क्रियेदरम्यान भगवान श्री हरी विष्णूजींना या गोष्टी भक्ती आणि श्रद्धेने अर्पण केल्या आणि प्रसाद म्हणून सेवन केले तर तुमची बोट नक्कीच पार पडेल. तुमचे नशीब एका रात्रीत बदलेल. तुमचे भाग्य सूर्यासारखे चमकेल. तुमच्या आयुष्यातून सर्व प्रकारचे दुःख आणि कष्ट निघून जातील आणि तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. तसेच भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात कायमचे वास करतील आणि घरातून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतात.
ज्यामुळे कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी येईल आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल, ज्यामुळे तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा आणि उपवास करण्याचे फळ देखील मिळेल. चला तर मग विलंब न करता जाणून घेऊया अक्षय तृतीयेला भगवान श्रीहरी विष्णूला कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि जीवनात शुभ फळे मिळावीत म्हणून कोणत्या गोष्टींचे सेवन करावे. पहिला क्रमांक म्हणजे कस्टर्ड ॲपल म्हणजेच भोपळा. मित्रांनो, भोपळ्याला कस्टर्ड ॲपल असेही म्हणतात. हे श्रीहरी विष्णूंच्या कृपेचे जिवंत प्रतीक आहे. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयासारख्या शुभ सणावर जेव्हा भक्त भगवान श्रीहरी विष्णूंना सीताफल अर्पण करतात तेव्हा भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न होतात आणि भक्ताला प्रलंबित कामे पूर्ण होतात आणि प्रत्येक कार्यात यश मिळते. तसेच धार्मिक शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की जो भक्त प्रेम, दया आणि माधुर्य यांनी भरलेला असतो तो स्वतः भगवान विष्णूंचा कंस बनतो. मी तुम्हा सर्वांना सांगितले आहे की विष्णूजींच्या कृपेने जीवनात फळे आशीर्वादासारखी चमकतील, काहीही करावे लागणार नाही. तुम्ही हे तुम्हाला हव्या त्या स्वरूपात सेवन करावे. असे केल्याने तुम्हाला जीवनात यश मिळते. दिवा हा भगवान श्रीकृष्णाच्या दिव्यासारखा आहे. तो भगवान विष्णूंचा दिवा मानला जातो. जोपर्यंत तो नसेल तोपर्यंत तो श्री विष्णूजींना लावू नये, ज्यामुळे तुमचे काम होणार नाही. म्हणून तुमच्याकडे या आईचे विशेष श्री आहे. श्वासोच्छवासामुळे सामान्य जीवनात समस्यांना तोंड देण्याची गरज नाही. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.